नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे आहेत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः नक्की लिहा. संकष्ट चतुर्थीला भगवान गणेशाचे विघ्नरूप पूजले जाते. या दिवशी उपवास व पूजा केल्याने सर्व संकटाचा नाश होतो, मनशांती, यश प्राप्त होते. भक्त या दिवशी चंद्रोदयानंतरच भोजन करत असतात. संकष्ट चतुर्थी हा दिवस भगवान गणेशाला समर्पित असे आहे असे मानले जाते. या दिवशी गणपती बाप्पाचे पूजन केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पंचांगानुसार आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीचा सुरुवात गुरुवार नऊ ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून चोपन्न वाजता सुरू होईल आणि शुक्रवारी दहा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून अडतीस वाजता संपेल. यावेळी संकष्ट चतुर्थीचा शुक्रवार रोजी आहे. यावेळी चंद्रोदय रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्ट चतुर्थीला हे व्रत केल्याने सर्व जीवनातील अडथळे दूर होतात. गणपती बाप्पाचा सद्गुण, बुद्धी आणि समजूतदारपणाचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनामध्ये सकारात्मक बदल होताना दिसून येतात आणि बुद्धिमत्ता आपली विकसित होत जाते. या दिवशी उपवास केल्याने कुटुंबातील संपत्ती, समृद्धी, आनंद आणि शांती, सौभाग्य वाढते. संकष्ट चतुर्थीचा उपवास करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. संकष्ट चतुर्थीचा उपवास हा चंद्राची पूजा करूनच चंद्रोदयानंतरच उपवास सोडावा लागतो. आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्ट चतुर्थी संकटकारक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्ट चतुर्थी ही श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरची प्रगती नक्की होते. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या होत असतील तर या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत पूजा केल्यास तुम्हाला चांगले फळ मिळते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्याची पूजा केल्याने जीवनात सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते. श्री गणेशाची सर्व मनोकामना श्री गणेशाच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आप करण्यासाठी काही खास प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय आज आपण पाहणार आहोत. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, सगळे विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासामध्ये, नौ व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश प्राप्त होतो.
मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर हा दिवा कोणत्या वेळेस लावायचा आणि तो कसा लावायचा अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. श्री गणेशाची आराधना करण्यासाठी खूप कठीण व काही नियम कठीण नियम पाळावे लागत नाही. गणपती बाप्पा हे आपले इच्छापूर्तीचे देवता मानले जातात. जी व्यक्ती भक्तिभावाने श्रद्धेने गणपती बाप्पाची पूजा आराधना उपाय करते त्या व्यक्तीवरती बाप्पांचा आशीर्वाद खूप लवकर आणि प्रसन्न होतात. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेच, परंतु विद्येचे देवता देखील मानले जातात. सर्व देवी देवतांमध्ये अतिशय बुद्धिमान आणि हुशार देवता म्हणजे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा हे विद्या प्रदान करणारे म्हणून गणपती बाप्पाला ओळखले जाते. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही खास उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्याला देवघरातील देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पिण्याच्या पाण्याने अभिषेक करून गणपती बाप्पाला प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. जसे की हळदी, कुंकू, चंदन लावून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना जास्वंदाचा फुलाचा जास्वंदाची फुलं खूप गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहेत. म्हणून त्या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला जास्वंदाची फुलं नक्की अर्पण करायची आहेत. मोदक अर्पण करायचे, लाडू तुम्ही प्रसाद म्हणून लाडू अर्पण करू शकता. तुम्ही अगदी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला श्री गणेशाय नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय आहे जो तुम्ही गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेता आणि बाप्पांना प्रसन्न केल्यानंतर जर तुम्ही काही उपाय केले तर त्या उपायाचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळ प्राप्त होतो. तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर ते पहा. हा उपाय तुम्ही शुक्रवारच्या सकाळीसुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला सकाळी वेळ नाही भेटला तर तुम्ही सायंकाळीसुद्धा हा उपाय करू शकता. आता जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल सकाळी हा उपाय करणार असाल तर ब सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर सायंकाळी करणार असाल तर सायंकाळी तुम्ही त्या सहा सहा नंतर ते आठ वाजून त्रेपन्न वाजेच्या वाजेपर्यंत किंवा साडेनऊ वाजेपर्यंत असा दिवा तुम्ही लावू शकता. हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी, मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी, अगदी सर्वांसाठी तुम्ही लावू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरात लहान मुलं जी असतात तर ती सतत सतत हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत किरकिर करत असतात, सतत आजारी पडतात. कधी कधी मुलं जेवण अगदी करत नाही, अगदी खातपीत पण व्यवस्थित नाही, सतत मुलांना नजरदोष लागत असते, तर ती दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तसेच जर मुलं मोठे असतील, शिक्षण घेत असतील आणि भरपूर अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, बऱ्याच वेळा आपली मुलं अभ्यास करतात आणि ऐन परीक्षेच्या वेळी त्यांना मुलांना काहीच लक्षात राहत नाही, मुलांना त्यावेळी काही आठवत नाही. तसेच बऱ्याच वेळा मुलांना अभ्याससुद्धा करायची इच्छा होत नाही, तर हा उपाय त्यांच्यासाठी. तसेच काही मुलांच्या बाबतीत असंही घडतं की कालांतरापूर्वी मुलं हुशार, काही मुलं खूप हुशार असतात, परंतु अचानक मुलांनी अभ्यास सोडून दिला, अचानक मुलांचे लक्ष हे दुसरीकडे केंद्रित झालेलं असतं किंवा शिकलेली मुलं मुली त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा शिकलेले मुलं मुली आहेत परंतु परंतु त्यांचा विवाह योग जुळूनच येत नसेल तर त्यांचीसुद्धा. तसंच मुलं बाहेरगावी शिकत आहे, बाहेरगावी त्यांचं उत्तम शिक्षण व्हावं, ज्या कामासाठी मुलं तिथे गेलं आहेत त्यांना ते यश प्राप्त व्हावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. आणि म्हणून तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर तुम्ही हा उपाय घरी राहून मुलांसाठी जो उपाय हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे, मुलांसाठी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीचीच पंती तुम्हाला घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी या इतर दिव्यापेक्षा खूप जास्त असतात. दिवा घेताना चा आपण चांगला व्यवस्थित बघून दिवा घ्यावा. तो तुटलेला, फुटलेला, चिरलेला कुठलाही दिवा घेऊ नका. अगदी तुम्ही वापरलेला असेल तरी चालेल, पण फक्त तुटलेला असेल असा दिवा तुम्ही कधी घेऊ नका. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. जर मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल असेल तेल तुम्ही त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. पिवळी मोहरी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडीशी काळी मोहरी टाकली तरीही चालेल. यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. जेव्हा तुम्ही ही दुहेरी कापसाची वात बनवताना तुम्हाला त्याला हळद लावायची आणि कुंकू लावायचा आहे, म्हणजे ती वात तुम्हाला थोडीशी लाल आणि पिवळी बनवायची आहे. किंवा तुमच्याकडे कलावा असेल किंवा लाल पिवळ्या अशा मिक्स रंगामध्ये तर तो कलावा असतो, तो दिव्यामध्ये टाकून तुम्ही वात बनवू शकता. यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि तूप किंवा मिक्स करून तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकवरती तुम्हाला चिमूटभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या स्वास्तिकवरती तुम्हाला तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. यानंतरचा दिवा जो प्रज्वलित करायचा आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला पाच अखंड काळे मिरे टाकायचे आहेत. यानंतरचा पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर भीमसेनी कापूरच तुम्हाला घ्यायचा आहे.
तो नसेल तर साधा कापूर देखील घेऊ शकता. त्यानंतर हा कापूरसुद्धा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू फुले अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती वळू ओवाळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसायचं आणि एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळा नक्की पठण करावं. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर एक वेळा केलं तरी चालेल. अकरा वेळा केलं तर तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फळ प्राप्त होतो, परंतु तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर एक वेळा आपल्याला गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. या दोन सेवा करायला फक्त आपल्याला पाच ते सात मिनिटे लागतात. या दोन सेवा करायच्या आहेत आणि जर तुमची मुलं तुमच्या जवळ असेल, मुलांना वाचता लिहिता येत असेल तर तुम्ही मुलांकडून ह्या सेवा नक्की करून घेऊ शकता. मुलांना शक्य नसेल तर स्वतः आई वडिलांनी ही सेवा केली तरी चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून गण तुम्हाला गणपती बाप्पाकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील संकट विघ्न दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता जी मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांनी सुद्धा हा उपाय अवश्य करायचा आहे. जर घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन्ही मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे नक्की लावायचे आहेत. दोन मुलांसाठी एकच दिवा तुम्हाला लावता येणार नाही. घरात मासिक धर्म सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. यानंतर तुम्ही पुढच्या महिन्यातील चतुर्थीपासून हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा आपण चतुर्थीपासून लावायला सुरुवात करणार आहे, तर पुढे एकवीस दिवस आपल्याला हा स दिवा आपल्याला सतत लावायचा आहे. तर हा असाच दिवा आपल्याला रोज लावायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. तुमच्या देवघरा देवघरामध्ये बाप्पांसमोर हाच दिवा ठेवायचा आहे. फक्त या दिव्यामध्ये असणारी वाती, त्याचबरोबर पाच काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. दररोज तुम्हाला या दोन वस्तू नवीन द वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि याच पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामध्ये असणाऱ्या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या हवेमध्ये विरघळून जातात किंवा त्या जळून जातील. त्याच्यामध्ये मुळे तुम्हाला कापुराच्या वड्या बदलण्याची गरज नाही, परंतु तुम्हाला पाच काळे मिरे आहेत तर ते तुम्हाला रोज बदलायचे आहेत. एकवीस दिवस तुम्ही ही कंटिन्यू मुलांसाठी ही सेवा करून बघा, तुम्हाला स्वतः नक्की अनुभव येतील. काही दिवसातच तुमच्या मुलांची जी प्रगती आहे ती थांबलेली प्रगती तुम्हाला नक्की चालू होईल. काही मुलांचे दोष होते तर ते निघून जातील. यामुळे प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय अवश्य करा आणि काही दिवसातच तुमचे जे काही दिवसातच जे काही अडचणी आहेत ते नक्की दूर होतील.
त्याचबरोबर तुम्हाला या चतुर्थीच्या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे. एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहेत आणि एकवीस दुर्वा तुम्हाला हळदी कुंकू हळदीमध्ये बुडवायच्या आहेत आणि त्या आपल्याला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या दुर्वामध्ये या दुर्वासुद्धा तुम्हाला मुलांच्या हातून जर अर्पण केल्या तर मुलांची प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. या दिवशी जर मुलांनी हा उपाय केला तर मुलांची भरभरून प्रगती होईल. म्हणून अशा पद्धतीने एकवीस दुर्वाचा उपायसुद्धा तुम्ही शुक्रवारी संकष्ट चतुर्थीला मुलांकडून अवश्य ही सेवा करून घ्यावी किंवा आई वडिलांनी मुलांसाठी ही सेवा केला तरी चालेल. तर तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवरती सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ मनापासून पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.